नमस्कार, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत एक चटणी बनवणार आहोत. तर चटणी म्हटले की तुमच्या लक्षात आलं असेल टमॅटोची चटणी वहिनी किती वेळा बनवताय, पण नाही आज आहे ना टमॅटो चटणी वगैरे काय नाही बरं का. आज आपण पंधरा वीस दिवस टिकण्यासाठी आहे ना आज आपण मस्त चटणी बनवणार आहोत. तर आहे ना ते आहे जवसाची चटणी. तर आहे ना आपण वेगवेगळ्या चटणी दाखवलेच आहे, शेंगदाण्याची चटणी, कारळाची चटणी, असं आपण वेगवेगळ्या प्रकारचे ना चटणी दाखवलेलेच आहे. तर आज आपण त्याच पद्धतीने आहे ना आज आपण जवसाची चटणी पंधरा ते वीस दिवस टिकण्यासाठी आहे ना हे जवसाची चटणी कसं तयार क-, कसं बनवतात आहे ना आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ते जवसाची चटणी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतंय ना ते आता आपण पाहूयात. तर हे बघा इकडे आपण आहे ना जवस घेतलेले आहे आणि तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये आहे ना आता त्यामध्ये ना हरभराचा भाजी वगैरे केलं ना त्यावेळी आहे ना आपण ह्याचं झाडं कसं असतात आहे ना त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलेच आहे. झाडं हिरवं असताना कसं असतंय आणि थोडंफार वाळल्यावर कसं असतंय ते सगळं आपण आहे ना त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे जवसाचे झाडं कसं असतंय ते दाखवलेलेच आहे. असं हे वाळल्यावर आहे ना असं आपलं जवस आपल्याला भेटतो. ह्या पद्धतीनं जवस तयार होतात आणि आता पूर्ण वाळलेले आहे. आता हे चटणी चटणी करण्यासाठी हे जवस तयार आहे. आणि इकडे बघा एक चमचाभर आपण जिरं सुद्धा घेतलेले आहे आणि इकडे आपलं घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे आणि इकडे आपण भरपूर आहे ना असं लसूण सोलून घेतलेले आहे आणि आपल्याला आहे ना तेल सुद्धा लागणार आहे. हे बघा आता चुलीत जाळ करून घेतलेले आहे. आता भाकरी वगैरे सगळं स्वयंपाक झालेले आहे. म्हटलं सगळं स्वयंपाक झाल्यावर त्याच्यावरती थोडंसं आपण चटणी पण बनवूया की मस्तच होतंय भाकरी बरोबर खाण्यासाठी. आणि इकडे बघा ते आपण आपण आता आहे ना चुलीवरती तवा ठेवूया आणि तवा आपल्याला ना थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. हे बघा आता तवा गरम झालेला आहे. आता आपण तव्यामध्ये ना आपण जवस घालूया आणि जवस आहे ना पूर्ण आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं. ह्यामध्ये खडा वगैरे असलं ना पटकन दिसत नाही, त्यामुळे आपल्याला बघून घेताना चांगलंच आहे ना स्वच्छ करूनच ठेवायचं. तर आपण चांगलंच आहे ना भाजून घेऊया आणि हे भाजल्यावर आहे ना फटाफट असं चुटचुट असा आवाज येतोय, म्हणजे त्याच्यावरूनच आपण ओळखायचं हे पूर्णपणे ना भाजलेले आहे. मगच आपल्याला ना हे काढून घ्यायचंय. आणि असं आपण जवसा चटणी वगैरे केलो ना मस्तच लागतो, सगळीजण आहे ना आवडीनं खातील. हे बघा कसा आवाज येतोय. आणि काय होतं हे बारीक असतंय ना चुटू चुटू आवाज येऊन आहे ना सगळं बाहेर पडतंय, त्यामुळं सतत आपल्याला असं आहे ना हे हलवतच राहायचं, म्हणजे बाहेर उडणार नाही हे जवस. आणि असंच आपण ठेवलं की काय होते खाली पण चिटकू शकते, चिटकून करपू शकते, त्यामुळं असं आपल्याला सारखं असं हलवत राहायचं, म्हणजे सगळीकडे भाजला पण जातो जवस. आणि सगळं भाजल्यावर काय होतं चटणी पण चांगलं होते. हे बघा कसा आवाज येतोय. आणि भाजल्यावर आहे ना हे जवसाचा कलर सुद्धा बदलतोय.
बघा मस्त आवाज येतोय. अजून थोडंसं आपल्याला आहे ना चांगलं असं आपण हे भाजून घेऊया. हे बघा भाजल्यावर असं होतंय, असं सतत आहे ना असं आपल्याला हलवत हलवत आहे ना चांगलं असं भाजून घ्यायचं. आणि काय ते एक एकदा असा पटापट आवाज आले की तवा गरम झालेला असतो आणि पटापट आवाज आले की आपल्याला काय वाटतं हे जास्त आता गरम झालं आता आपण पटकन काढून घेऊया, असं करायचं नाही. हे चांगलं असं असं आपल्याला पलटी करून करून आहे ना भाजूनच घ्यायचं, ते काय पटकन करपला जाणार नाही आणि ते काळा पडलेलं वगैरे दिसणारच नाही. त्यामुळं असं आपण पलटी करून करूनच चांगलं असं आपल्याला भाजून घ्यायचं. आणि एक भाजून जायचं आणि एक कच्चे राहायचं असं नको आहे. हे बघा आता कसा आवाज येतोय. हे बघा आता जवस आहे ना चांगलं असं भाजलेले आहे. आता कलर सुद्धा बदललेले आहे. आता मी हे काढून घेते. हे बघा आता जवसचा कलर कसा दिसतोय भाजल्यावर बघा. हे बघा आता आपण हे भाजून घेतल्यावर तुम्ही बघू शकताय कसं आहे ना पांढरं पांढरं एक एक दिसतोय, म्हणजे भाजल्यावर असं होतंय, कलर बदलतोय. असंच आपल्याला भाजून घ्यायचं. आणि इकडं खलबत्त्यात आपण हे जवस घालूया आणि ह्यामध्ये घालते लसूण, जिरा. आणि जिरा आहे ना थोडंसं तेल घालून आहे ना हे जिरा आणि लसूण सुद्धा परतून घेऊ शकताय. तर आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत आपलं घरचं कांदा लसूण मसाला. अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेला डंकामध्ये कुटलेला आपले घरगुती मसाला आहे. कांदा लसूण मसाला मस्त झणझणीत पण आहे, कलर सुद्धा चांगला आहे आणि खायला पण आहे खूप चविष्ट लागतोय. आणि आहे ना पदार्थ शाकाहारी असू दे मांसाहारी असू दे, दोन्ही पदार्थाने मसाला चालतो. आणि वर्षभर ठेवलं तरी पण काय होत नाही. चिनी मातीच्या भरण्या तर काचेच्या भरणीत ठेवायचं. आणि गावाकडची टेस्ट तुम्हाला पण चव पाहायचं असेल तर गावाकडची टेस्ट मसाला आहे ना पटकन ऑर्डर करा, तुम्हाला पण हे मसाला आहे ना घरपोचच मिळेल. हाच आपण मसाला आहे ना इथं घालूया. बघा आता मसाला घालते, तर आपण चांगलं असं आहे ना आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. सावकाशच आहे ना अगोदर हे बारीक करून घ्यायचं. आणि काय होतं आपण एकदम बारीक करायला गेलो ना फटाफट आणि खलबत्त्यातलं बाहेरच पडतोय, त्यामुळे असं आपण थोडं थोडं आहे ना आपल्याला बारीक करून घ्यायचं. असं केलं तरी पण आहे ना हे बारीक होतंय. असं आपण थोडं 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 हे करून आहे ना आपल्याला चांगलं असं चटणी तयार करून घ्यायचं.
आणि या चटणीमध्ये दुसरं काही घालायचं नाही, काय नाही, फक्त आहे ना आता आपण घातलेलेच आहे कांदा लसूण मसाला, जिरं आणि लसूण वगैरे आहे ना तेवढंच आपल्याला घालून आहे ना हे मसाला चटणी आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर आता आपण जवस आहे ना थोडंफार असं बारीक करून घेतलेले आहे. तर आता आपण मगाशी साहित्य सांगताना मीठ सांगितलं नव्हतं, पण इथं मीठ घेतलेले आहेत. आपण चवीपुरतं आहे ना मीठ घालूया. चटणीला किती लागतो ना तेवढं आपल्याला मीठ घालायचं आहे आणि चांगलं असं आहे ना आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं खलबत्त्यात वेळ लागतोय, पण आहे ना हे चटणी तयार झालं की चांगलं लागतं खायला आणि चवसुद्धा चांगलं उतरते खलबत्त्यात बारीक केल्यामुळं. आता पूर्ण असं आहे ना हे मी बारीक करून घेते. आता आपण खलबत्त्यात आहे ना चांगलंच आहे ना हे चटणी आता तयार करून घेतलेली आहे आणि जवस पूर्ण बारीक झाल्यामुळं ना मस्त सुगंध पण सुटलेले आहे हा जवसाचं. मस्त सगळं मीठ मसाला वगैरे सगळे एकजीव झालेले आहे. तर हे पूर्ण बारीक सुद्धा झालेले आहे. आता आपण आहे ना काढून घेऊया. प्लेटमध्ये आहे ना काढून घेते. मस्तच आणि पूर्ण असं बारीक झालेले आहे आणि सुगंध तर फार सुटलेला आहे हा चटणीचा. तर आता आपण हे मस्त आहे ना जवसाची चटणी तयार करून घेतलेली आहे. कमी साहित्यात आणि कमी वेळेत हे झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही पण एकदा करून बघा, तुम्हाला पण हे नक्की आवडेल. आणि हे ना असं आपण प्रवास वगैरे जाताना शेंगदाण्याची चटणी असं जवसाची चटणी ना मस्तच लागतो. तर तुम्हाला आजचा रेसिपी कसा वाटला ते जरूर आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.